नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya news. Standup comedian Kunal कामराच्या नया भारत शोमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह शिवसेनेतून बाहेर पडलेल्या गटावर विडंबनपर गाणं सादर करण्यात आल्यानंतर मोठा वाद निर्माण झालाय. या गाण्यावरून शिंदे गटानं तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधित हॅबिटॅट क्लबच्या स्टुडिओची तोडफोड केली आहे. विधानसभेत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही या प्रकरणावर कठोर भूमिका घेतली आहे. याच दरम्यान सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत असून यात कुणाल कामरा आणि एका शिवसेना कार्यकर्त्याच्या संभाषणाचा दावा केला जातोय. या कथित ऑडिओ क्लिपमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांना कुणाल कामराला धमकी दिल्याचं सांगितलं जात आहे. संभाषणात कार्यकर्ता कुणालला विचारतोय की त्यानं मुख्यमंत्र्यांविषयी काय वक्तव्य केलंय. यावर कुणाल त्याला मिश्किल उत्तर देत सीएम ऐवजी उपमुख्यमंत्री असल्याचं म्हणतोय. या संभाषणावर आधारित अनेक मीम्स आणि पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून या वादामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.